दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात अंमली पदार्थ विक्री आणि सेवन यावर police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार मोठी मोहीम राबवली जात असून त्याचाच एक भाग म्हणून भद्रकाली police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं एक मोठी कारवाई केली आहे. police आयुक्तांच्या सूचनेनुसार शहरातील ड्रग्ज नेटवर्कचा छडा लावण्यासाठी झडती, गुप्त माहिती आणि विशिष्ट ठिकाणी लक्ष ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या अनुषंगानं उपायुक्त मोनिका राऊत आणि वरिष्ठ police निरीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. भद्रकाली गुन्हे शोध पथकाचे police अंमलदार धनंजय हासे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे कारवाई करत ओम खंडू चौधरी या आरोपीला 1200 ग्रॅम गांजासह ताब्यात घेण्यात आलाय. या प्रकरणी संबंधित आरोपी विरुद्ध भद्रकाली police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
माननीय police आयुक्त Nashik शहर श्री संदीप कर्णिक साहेब यांनी मागील काही दिवसापासून यांनी Nashik शहर अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी मागील काही दिवसापासून अभियान राबवले असून police ठाणे अभिलेखावरील यापूर्वीचे असलेले अंमली पदार्थाचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपींवर घरझडती घेऊन तसेच गोपनीय माहिती काढून जे आरोपी, जे इसम अंमली पदार्थ विकत आहे त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे आज रोजी भद्रकाली police ठाणे येथे गुन्हे शोध पथकाचे आमचे police अंमलदार धनंजय हसे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने नानावली परिसरात आम्ही माननीय police उपायुक्त परिमंडळ 1 श्रीमती मोनिका राऊत मॅडम व सरकारवाडा विभागचे ACP माननीय श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक श्री राकेश चौधरी व पोनी police निरीक्षक अशोक शर्माळे व भद्रकाली police ठाण्याचे गुन्हे शोध पथक यांनी छापा केला असता सदर छाप्यामध्ये ओम खंडू चौधरी हा इसम 1200 ग्रॅम गांजा विक्री करत असताना मिळून आला. त्याच्याकडून दोन पंचासमक्ष सदर गांजा जप्त करण्यात आला असून त्याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. यापुढेही अशी कारवाई चालू राहणार असून भद्रकाली police ठाणे हद्दीत जो कोणी अंमली पदार्थाचा किंवा गांजा, MD यासारखे अंमली पदार्थ विक्री करेल, सेवन करेल यांच्यावर कारवाई चा धडाका यापुढेही चालू राहील व भद्रकाली police ठाणे हद्दीत आम्ही गुन्हे शोध पथक मिळून सर्व भद्रकाली ही अंमली पदार्थ मुक्त करणार आहोत. यापूर्वी त्याच्यावर 2 बॉडी ऑफेन्स दाखल आहे आणि हा गांजा एकूण 1200 ग्रॅम असून त्याची किंमत 24,000 रुपये आहे.
ही कारवाई भद्रकाली गुन्हे शोध पथकाचे धनंजय हासे, नरेंद्र जाधव, संतोष काकड, संदीप शेळके, जितेंद्र पवार, तौसिफ सय्यद, जावेद शेख, सतीश साळुंके, कय्यूम सय्यद, अविनाश जुंद्रे, प्रभाकर आहेर, निलेश विखे, गुरुदादा गांगुर्डे, अविनाश बेटे यांच्या सहकार्यानं पार पडली आहे. दक्ष न्यूज, Nashik.